बाबा जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय. आज या शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी शिवजन्मभूमीच्या तिथे आणि शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी आम्ही माजी आमदार sharadsonawane यासाठी जमल जमलोय की मला मोठं कौतुकानं अभिमानानं सांगूशी वाटतंय की आत्तापर्यंत सोनवणे साहेबांनी जी junnar तालुक्याकरता योगदान दिलं या अतिशय मोलाचं दिलं आहे आणि माझा अतिशय आनंद वाटतोय आम्हा लोकांना. जो कर्तबगार माणूस आहे, कर्तव्य करतो, अगोदर बोलतो आणि मग सांगतो, त्याप्रमाणे त्यांची वागणूक आहे अतिशय चा एकदम गरिबाला, तळागाळातल्या माणसांना लाईनीत आणून व्यवस्थितशीर त्यांना सहकार्य करून आपलं त्यांच्या नावासाठी न करता तालुक्याच्या विकासासाठी काम करतायत आणि त्यांचं भव्य दिव्य असं योगदान आहे. आणि आता विशेष कौतुक करायचं म्हणजे विशेष कौतुक करायचं म्हणजे त्यांनी आता जगामध्ये एक नंबरचा शिवाजी महाराजांचा पुतळा जगामध्ये एक नंबरचा, विशेष junnar तालुक्याच्या लोकांना अभिमान वाटायला पाहिजे, एक व्यक्ती म्हणून नाही पण जे कामाचा माणूस आहे त्यांनी काम करून दाखवले आणि ते maharashtra शासनाने कबूल केले, त्यांची ऊर्जा वाढवलेली आहे. आणि आता जो गोधऱ्याला काही जागा घेऊन त्यांनी स्वतः तिथे रखडून सरकारपुढं मांडलेलं आहे आणि ते एक वर्षामध्ये तो अतिउच्च जगामध्ये एक नंबरचा शिवाजी महाराजांचा पुतळा तयार होणार आहे. अर्धा निर्धा तयार झाला, एक वर्षाच्या आत तो तयार होईल. आणि त्या ठिकाणी सगळ्या अगोदर या आमदार साहेबांनी मुख्यमंत्र्याच्या मागे लागून हा पर्यटक तालुका पहिला आणला, त्याचंही कौतुक आहे. आणि जे आता शिवाजी महाराजां जगातले पर्यटक लोक येणार आहेत ते मनामध्ये म्हणतील कोणी केलं ते शरददादाचं नाव निघावं. असंच जोपर्यंत शिवाजी महाराजांचं नाव पुढची पिढी घेते तोपर्यंत या दादाचं नाव राहावं ही परमेश्वराला मी प्रार्थना करतो.
आणि असाच माणूस योगदानाचा, आणि मला माझं नाव विश्वास आहे म्हणून मी विश्वासपात्र योगदान काय करतो की माझ्या मंडळीच्या नावाने कोणीही स्मरणार्थ करताना आईचं नाव, आईच्या स्मरणार्थ, वडिलांच्या नाव, आजोबाच्या स्मरणार्थ, पण मला माझ्या मंडळीकरता या स्मरणार्थ <clears throat> जे आता आराखडा लावलेला आहे त्या आराखड्यात मी सोनवणे साहेबांना विनंती करतो की माझ्या मंडळींचं नाव ज्या आता जो आराखडा चाललाय शिवाजी महाराजांचं ठे-, ठिकठिकाणी काही जे कार्यक्रम आखलेले आहेत, तर पहिली प्रवेशद्वाराची पायरी चढताना एका बाजूला जिजाऊ मातेचं पुतळा आणि त्याच्या तिथं कुणाचं नाव तर शकुंतला विश्वासराव ढोबळे यांच्या स्मरणार्थ हे योगदान मी परत परत विनंती करतो की हां
रक्कम सांगा काका. पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न.
तर पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्नचा चेक मी साहेबांच्या हाती सुपूर्द करतो.
चेक चेक चेक.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
shivajimaharaj की जय.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
पत्रिका राहते काका तुमच्या हातात? ती पत्रिका आहे कार्यक्रम.
दादा.
छत्रपती शिवरायांच्या या शिवजन्मभूमीमध्ये आपल्याला कल्पना आहे की बारा तारखेला राजमाता जिजाऊच्या जयंतीच्या निमित्ताने सन्माननीय छत्रपतीचे वारसदार संभाजी महाराज संभाजी महाराज यांनी आपल्याकडे भूमिपूजन केलं आहे गोधड या ठिकाणी आणि आपलं तिथं काम चालू झालं. एक वर्षाच्या आतमध्ये आपल्याला जगातला सर्वात उंच पुतळा छत्रपती शिवरायांचा आणि भगवा ध्वज स्वराज्याचा उभा करायचा. अर्थात आता कामाला सुरुवात झाली आहे आणि काम पूर्णत्वाला होणार आहे, जाणार आहे. आज मला ज्यांनी जो हा चेक दिला आहे तो आहे ढोबळे परिवार. ही सगळे ढोबळे कंपनी आहे. त्यांचा मुलगा आहे मिलिंद आहे, इकडे सुनील आहेत, इकडे आमचे मित्र राजू शेठ आहेत, हे सगळे मंडळी जे आहे, तर दीपक शेठ आहे तिकडे. या ढोबळे परिवाराचा मी चेक पहिल्यांदा का घेतलाय तर कारण पण सांगतो. खूप सारी लोक आहेत की ज्यांनी मला फोन सांगितलं की आपण सुरुवात करा, आम्हाला यायचंय आणि आम्हाला आपल्याला चेक सुपूर्द करायचा आहे, पेमेंट द्यायचं आहे. पण आज मकर संक्रांतीचा दिवस आहे. आपल्या हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे नवीन वर्षाला म्हणजे इंग्रजी वर्षातला नवीन जर सण कुठला असेल हिंदूचा तर तो तिळगुळ घ्या गोड बोला. आणि आजच्या या मकर संक्रांतीच्या दिवशी ज्या junnar तालुक्याला सर्वात पहिली आमदारकी यशवंतराव चव्हाण यांनी दिली ते कुटुंब, कैलासवासी स्वर्गीय आमदार दत्तात्रय अमृतराव ढोबळे
दत्तात्रय ढोबळे.
थोडं खाली पकडा.
या आमदारांना ही पहिली किल्ले शिव जन्मभूमीची आमदारकी मिळाली. म्हणजे आताच्या तरुणांना कदाचित हे माहीत नसेल, म्हणून मी आपल्याला अतिशय आवर्जून सांगतो विनम्रपणे की या ढोबळे परिवाराच्या नावाने पहिली पाटी शिवजन्मभूमीच्या आमदारकीला भारत स्वतंत्र झाल्यानंतर लागली. त्या ढोबळे कुटुंबाचा पहिला पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्नचा चेक शिवजन्मभूमीमध्ये आम्ही या शुभ कार्याला घेतलेला आहे. म्हणजे
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
म्हणजे या इतिहासाची पुनर्उजळणी आपण केलेली आहे. म्हणजे तंतोतंत ज्या ज्या लोकांनी, मग इथे आपल्याला माहित आहे की मुंडे साहेब आमदार झाले, झाबरशेठ आमदार झाले, त्याप्रमाणे पूर्वीच्या काळामध्ये लताताई आपल्या आमदार झाल्या, त्याच्यानंतर काकडे आमदार झाले, आवटी आमदार झाले, शिवाजी शिवाजीराव काळे आमदार झाले, नंतर वल्लभशेठ आमदार झाले, बाळासाहेब दांगट आमदार झाले, sharadsonawane आमदार झाले.
काकडे.
आणि या सगळ्या आमदारांच्या ज्या पाट्या आहेत याच्यामध्ये ज्या ज्या लोकांनी इथून मागच्या कालखंडामध्ये जे कर्तृत्व उभं केलंय त्या सर्व मंडळींच्या बाबतीमध्ये अतिशय मनापासून सहृदयी ज्या सद्भावना आहेत त्या आम्ही बरोबर घेऊन या दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये जो झंझावात आपण विकास कामाचा केला, त्या पाच वर्षानंतर हा तालुका, जसं ढोबळे साहेब विश्वासरावांनी सांगितलं की पाच वर्षाच्या कालखंडामध्ये आम्हाला विकास कामं मिळाली, तालुका पर्यटन मिळाला, आमच्या जीवनमानामध्ये हा बदल झाला. पण हा सगळा बदल होत असताना एक मात्र दूरदृष्टीने विचार आपण केला की या तालुक्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण एक असं काही वेगळं आपण काम करायचं का ज्या कामामुळे आपल्याला या तालुक्यामध्ये संपूर्ण जगभरामध्ये या छत्रपती शिवरायांनी एकोणपन्नास आपल्या वयाची जी काही आयुष्य आहेत ती त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये ती खर्ची घेतली घातली. कुणासाठी? या मातीसाठी, या माणसांसाठी. छत्रपती शिवरायांनी आपल्या स्वतःचं आयुष्य हे केवळ रयतेसाठी घालवलं आणि म्हणून छत्रपती हा एक केवळ राजे नव्हते, तर शिवराय एक राजे अशा पद्धतीचे होते की ज्यांनी आपल्या कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणताही बंगला, कुठल्याही राजवाडा बांधला नाही. आईच्या एका वचनासाठी, आईच्या एका शब्दासाठी एकमेव राजे असे झाले या भूमंडळातले की आईला वचन दिलं आणि सर्वसामान्य रयतेचं हिंदवी स्वराज्य ज्यांनी अटकेपार स्थापन केलं, त्या हिंदवी स्वराज्याचे पाईक असलेल्या छत्रपती शिवरायांचा जगामध्ये डंका वाजला पाहिजे आणि तो या शिव जन्मभूमीमधून वाचला वाढला वाजला पाहिजे. म्हणून हा आपण निर्णय केला, हा संकल्प सोडला. आणि हा संकल्प सोडत असताना अनेक वेळा अशा गोष्टी फार गमतीच्या घडतात. ज्या वेळेला चांगलं काम हातामध्ये घेतो तो लोक म्हणतात हे पूर्णत्वाला जाईल का, हे जमेल का, हे नक्कीच होईल का, ही नक्की घोषणा आहे. तर ही घोषणा नाही माझ्या मित्रांनो. माझ्या आयुष्यामध्ये जो संकल्प सोडला त्याच्यामध्ये मी एकटा नाहीये. मी जो विश्वास आहे उभा केला त्या विश्वासाबरोबर या महाराष्ट्राची, या देशाची आणि या जगातली संपूर्ण असलेले शिवप्रेमी लोक आहेत, ते शिवभक्त हा घेतलेला संकल्प सोडवतील. आज हा पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्नचा आमदार ढोबळे कुटुंब म्हणजे विश्वासरावांचे बंधू ते विश्वासरावांचे कुटुंब असेल, मिलिंदराव असेल, त्याचे चिरंजीव यांच्याकडून हा पहिला मानाचा चेक घेतलाय आणि आज सुरुवात झाली आहे, पायाभरणी झाली आहे. याचा कळस आम्ही चढू. एक वर्षाच्या आतमध्ये हा संपूर्ण पुतळा आम्ही लोकार्पण करू. याचं लवकरच आम्ही जे पुढच्या तीन महिन्यामध्ये जी आम्ही पायाभरणी करतोय त्याच्यामध्ये आम्ही त्यावेळेला पाद्यपूजन करू. त्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, राज्यपाल बोलू आणि ज्या वेळेला हा एक वर्षामध्ये पुतळा आम्ही पूर्ण करू त्यावेळेला आम्ही या देशाचे राष्ट्रपती, या देशाचे पंतप्रधान आणि या तालुक्यातली आणि या राज्यातली, या संपूर्ण महाराष्ट्रातली तमाम असलेली मायबाप जनता बोलून हा दिमागदार सोहळा आम्ही या ठिकाणी संपन्न करू. मी आपल्याला सांगतो की हा दिमागदार सोहळा एकच दोन लाख लोकांमध्ये होणार नाही, हा कमीत कमी वीस ते पंचवीस लाख लोकांमध्ये होईल. कारण महाराष्ट्र लोटलेला असेल आणि समुद्राच्या लाटेवर नाव असेल छत्रपती शिवाजी महाराज की हा जय आपल्याला करायचा आहे.
जय.
मी ढोबळे बरोबरला धन्यवाद व्यक्त करतो. मकर संक्रांतीच्या मी तमाम माझ्या junnar वासियांना आणि महाराष्ट्राच्या तमाम मायबाप जनतेला मी तिळगुळ घ्या गोडगोड बोला या मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.